सगळं साहित्य लावावं लागेल लाईनीमध्ये. ट्रॅक्टर बी आत लावले. अरे, ट्रॅक्टर कोण कोण आलं गड्या? कोण येत?
आम्ही का?
हो.
आम्ही पोलीस आहे.
पोलीस?
हा.
ओयलो बापरे बाप, मला तर भीती वाटायला लागली बाबा. पोलीस तुम्ही कशाला आला तिकडं?
आम्ही का?
हो.
चोलीकडे पळून आलाय.
चोर होय?
हं.
इकडे पळून आलाय?
हं.
म्हणून आलात का तुम्ही?
हं.
पण आमच्याकडे कोणी चोर नाही हो आला.
आलाय, झूठ बोलू नका.
नाही, झूट नाहीत बोलत आम्ही, पण आमच्याकडे नाही खरंच साहेब नाही आला चोर.
आलाय.
पण तुम्ही तर पोलिसाचे कपडे घातले नाही, तो फक्त पॅन्टच घातली खाली.
ओके. आहे का?
आणि खाली, हो, आणि खाली बुट घातले नाहीत, काहीच नाही, आणि तुम्ही म्हणतात पोलीस आहे. हा, पण बंदूक आहे बाबा तुमच्याकडे खरी खरी. हो, बंदूक आणली तुम्ही खरी.
कशी रंगाची बंदूक आहे?
हो.
कशी रंगाची आहे?
लय जबरदस्त आहे गड्या. बरं, चोराने काय चोरी केली?
चोरली का?
हो.
भांडे.
भांडे चोरलेत?
हा.
कुणाचे?
तुमचे.
नाही नाही, आमचे नाही भांडे चोरले, दुसरे कुणाचे चोरले असतील.
लोकांची चोरले.
लोकांचे चोरलेत का?
हा.
मग तुम्हाला, तुम्ही आमचं कसं काय नाव घेतलं आमचे भांडे? आम्ही तुम्हाला म्हणलो काय साहेब आमचे भांडे चोरीला गेलेत, काय सांगितलं का आम्ही तुम्हाला?
तो झूठ बोलत होता तो.
कोण झूट बोलत होता?
चोर.
हा, चोर काय म्हणत होता?
पोलीस माझ्या मागे नाही लागले.
हा.
हं. ते खोट सांगत होता तुम्हाला.
चोर होय?
हं.
अहो साहेब, त्याचं आमचं बिचाऱ्याचं बोलणंच नाही. चोर इकडे आलाच नाही. तुम्हाला वाटलं तर बघा, बघू शकता तुम्ही इकडे सगळीकडे. तुम्हाला चोर आलेला दिसतोय का बघा कुठं.
तो तिथे पिला पिला.
ऑइल मिटलं गड्या. साहेब आमच्या अंगावर मोकारच असा घाणा करतेत गड्या. एखादी केस बीस लावते ना आमच्या अंगावर अशी. बघा साहेब, तुम्हाला खोटं वाटलं तर बघा ना, तुम्ही बघून घ्या ना. उगा मोकारच तुम्ही कसं काही बी म्हणायला लागलात.
टाक तिकडे बापू बाबाच्या तिकडे.
मग आमची हद्द इथपर्यंत आहे, गेट पर्यंत. इथपर्यंत चोर असला तर बघा बाबा. तिकडे कुठं बी चोर असल्यावर काय आमच्या नाव घालता का तुम्ही? हा.
मी जेव का बेल मग?
हा, तुम्ही बघा तुमचं. आम्ही काय तुम्हाला म्हणतो का बघू नका? तुम्ही खुशाल आमच्यावर नाव घालायला लागले.
मी बेल बेल बघतो, बेल कुठं पळून गेला का?
हा, बाहेर बघा, पण आम्हाला नका सांगू.
हं.
ते आमच्या हद्दीच्या बाहेर तिकडे चोर सापडला म्हणता तुम्हीच लपून ठेवलाय. आम्ही काय चोर लपून नाही ठेवलेला. साहेब, आयचानात नका शिरू लई.
बघलो ना चल.
अरे लय आयचा नाही, कशाला शिरता मोकार?
बघलो ना.
चोर नाहीच तिकडं आणि तुम्ही उगा मोकारच जायला लागलात आयचानात. व्हायला चोर काय गावतात असतो होय? होय साहेब, चोर काय गावतात आहे का? होय.